नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. या दिवसामध्ये मुळा आणि गाजर सर्वात जास्त प्रमाणात भेटतात, परंतु त्याबरोबर मुळ्याच्या वरची पाने सुद्धा भेटतात. तर ही मुळ्याच्या वरच्या पानांची भाजी रेसिपी आज आपण येथे पाहणार आहोत. तुम्ही जर कधी ही करून पाहिली तर या संगती 2 भाकरी नक्की संपवाल. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी येथे एक जुडी मुळ्याची वरची पाने मी या पद्धतीने काढून घेतलेली आहेत. हे पहा, या पद्धतीने आपल्याला एक जुडी भरतील अशी मुळ्याची वरची पाने काढून घ्यायची आहेत. त्यामुळे बाजारातून मुळा विकत घेताना त्याबरोबर पात किंवा मुळ्याची पाने नक्की विकत घ्या. आपल्याला हे जे मागचं जाडसर अशा काड्या आहेत त्या काढून घ्यायच्या आणि फक्त पानं पानं येथे घ्यायचे आहेत. त्यानंतर अतिशय बारीक अशी ही पानं आपल्याला कट करून घ्यायची आणि काड्यासुद्धा ज्या त्याच्यामध्ये आहेत त्या बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. हे पहा, या पद्धतीने बारीक असं कट करून घेऊन येथे मी पुरणाच्या चाळणीमध्ये सर्व असं घालून घेत आहे. हे पहा, जे पुढच्या बाजूला असतं त्यामध्ये काड्या नसतात, परंतु जे मागच्या बाजूला असतात त्यामध्ये या पद्धतीने काड्या निघतात. तुम्हाला जर नको असेल तर ह्या काढून घेतल्या तरी चालेल. आता सर्व भाजी याच पद्धतीने आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. म्हणजे जे पुढचं पान आहे ते घ्यायचं, मागच्या काड्या टाकून द्यायच्या आणि ही पानं आपल्याला कट करून घ्यायचे. या पद्धतीने एवढी भाजी आपली येथे तयार झाली. आता हिला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. भाजी आपण निथळायला येथे ठेवून दिली, तोपर्यंत आता भाजीसाठीचं वाटण पाहूया. येथे मी 9 हिरव्या मिरच्या काढून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा मीठ काढून घेतलेला आहे, 10 ते 15 पाकळ्या गावरान लसूण घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर निवडून घ्या. त्यानंतर अर्धा वाटी हरभरा डाळ 4 तास छान अशी भिजवून घेतलेली आहे. आता सर्वप्रथम वाटण आपल्याला छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन ओबडधोबड म्हणजे जाडसर असं बारीक करून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीने हा ठेचा तयार झाला. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये सर्वप्रथम 2 पळ्या तेल घातलं. त्यानंतर हरभरा डाळ त्यामध्ये घालून घेतली. आता 1 चमच्याच्या प्रमाणात हळद पावडर वरून घातली. आता तेलामध्ये आपल्याला हरभरा डाळ छान असं मऊ होईपर्यंत परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये तयार करून घेतलेला ठेचा घालून घ्यायचा आहे. हे पहा, ठेचा सुद्धा आपल्याला अर्धा मिनिटासाठी छान असा परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि सर्व फोडणी एकत्र छान अशी परतून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने आपली फोडणी येथे तयार झाली. तुम्हाला जर हवं असेल तर जिरी मोहरी सुद्धा यामध्ये घालू शकता. आता धुवून घेतलेली मुळ्याची भाजी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे.
Mulachi bhaji recipe अतिशय पौष्टिक आणि खाण्यासाठी उत्तम अशी लागते. ही फक्त हिवाळ्याच्या दिवसामध्येच मुळ्याची पानं छान अशी भेटतात, त्यावर कोणत्याही प्रकारची कीड वगैरे राहत नाही. आता 1 मिनिटासाठी यामधली वाफ काढून घ्यायची. हे पहा, वाफ काढून घेतल्यानंतर मुळ्याची भाजी आपोआप खाली बसली गेली. आता ही आपल्याला हळूहळू तयार केलेल्या फोडणीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यामुळे चमचा यामध्ये अलगद फिरवायचा आहे. जर झटपट अशी मिक्स करायला गेलो तर भाजी ही खाली सांडते, म्हणून हलक्या पद्धतीने आपल्याला ही सर्व भाजी या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही येथे मुळ्याची भाजीचा रंग पहा, अतिशय छान असा आहे. चवीला तर ही अतिशय अप्रतिम अशी लागते, तर नक्की करून पहा. येथे आपण मुळ्याची भाजी धुवून घातली होती, त्यामुळे हिला पाणी टाकायची गरज पडत नाही. तर हिला आपलं स्वतःचं असं पाणी सुटतं आणि त्यामध्ये आपण मिरचीचा ठेचा आणि मीठ घातल्यामुळे छान असं पाणी सुटतं. तर यावर झाकण ठेवून आपल्याला 5 ते 7 मिनिटांसाठी, पहिल्या 5 मिनिटांनंतर येथे झाकण काढून पाहिल्यावर तुम्ही पाहू शकता की भाजीमध्ये पाणी न टाकता सुद्धा एवढे भाजीमध्ये पाणी आहे. हे सर्व पाणी आटेपर्यंत आपल्याला छान अशी भाजी येथे शिजवून घ्यायची आहे. झाकण पुन्हा ठेवून दिलं. 7 मिनिटांनंतर तुम्ही येथे भाजीचा कलर पाहू शकता, अतिशय छान असा कलर आलेला आहे आणि हा भाजी शिजल्याचा ओरिजिनल कलर आहे. आता यावर झाकण ठेवून अजून 2 ते 3 मिनिटं हिची वाफ काढून घेऊया. येथे गॅस बंद करून आपल्याला ही वाफेवर छान अशी होऊ द्यायची आहे. हे पहा, येथे आपली भाजी रेसिपी तयार झाली. ही भाजी तुम्ही भाकरी चपातीबरोबर सर्व करू शकता व टिफिनलाही देऊ शकता. अशी ही रेसिपी आहे, तर नक्की करून पहा. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.